विधानसभा निवडणुकीचं बिगुल तर अवघ्या काही दिवसातच वाजणार आहे, पण तत्पूर्वी sindhudurg जिल्ह्यातील प्रत्येक मतदारसंघातील राजकीय वातावरण मात्र आता राजकीयमय झालेलं चित्र पाहायला भेटतं. आपल्या सोबतीनं आहेत राष्ट्रीय काँग्रेसचे sindhudurg जिल्हा प्रभारी अर्थातच अजिंक्य देसाई. देसाई साहेब, खरं तर सर्वप्रथम या चर्चेमध्ये स्वागत करतोय.
नमस्कार.
एकूणच राष्ट्रीय काँग्रेसची व्यूहरचना जी आहे ही नेमकी sindhudurg जिल्ह्याच्या बाबत कशी असणार आहे ते मला जाणून घ्यायचं आहे.
प्रथमतः आपण मला संधी दिल्याबद्दल आपला आभारी आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीने मी आपले आभार मानतो. आज काँग्रेस पक्ष राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली देशभर जी भरारी घेत आहे, त्याच पद्धतीने आज कोकणात देखील, सबंध महाराष्ट्रात देखील वातावरण प्रचंड बदललेलं आहे. लोकांची या सरकारविरोधी चुकीची धोरणं आखल्यामुळे वगैरे सुद्धा नाराजगी आहे. लोकांना अनेक अनएक्सपेक्टेड अनएम्प्लॉयमेंट, अशा शेतकऱ्यांचे प्रश्न, अशा अनेक विविध प्रश्नांवरती लोकांना त्रास होतो आहे. आज लोकं सुज्ञ आहेत. पूर्वी असं असायचं काय कारण कारणास्तव लोकांना ऑब्लाइज व्हायचे मतदार, आज तसं राहिलेलं नाही. आज मतदार सुज्ञ आहे, मतदाराला सगळं दिसतं आहे. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रेस मीडियाच्या माध्यमातून कोणी किती जरी खोटं बोलायचा प्रयत्न केला तरी वस्तुस्थितीने सत्य हे समोरच येतं. त्यामुळे sindhudurg जिल्हा जर बघता आमच्या अध्यक्ष नाना पटोलेंनी देखील काही काळापूर्वी आपल्याला मुलाखत दिली होती. त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलं होतं की मी कोकणाला नुसतं चाकरमानी म्हणून म्हणू देणार नाही आहे, कोकणाला पूर्णपणे महाराष्ट्र स्तरावरती नेतृत्व मिळेल यासाठी माझे अंतिम प्रयत्न असणार. आणि त्याच दृष्टीने अध्यक्ष नाना पटोले आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना घेऊन पक्ष वाढवण्यासाठी जो काय प्रयत्न करत आहात त्याचं तुम्हाला आज लोकसभेच्या निमित्ताने चौदा खासदार निवडून ज्या पद्धतीने आणले, ह्याचा अर्थ नाना पटोले अध्यक्ष म्हणून त्यांनी ग्रासरूटचे कार्यकर्ते कसे असावेत, त्यांना कसं सांभाळावं, कारण ते स्वतः ग्रासरूटमधून एका शेतकऱ्याचा मुलगा मेहनतीने कसा वर येऊ शकतो ह्याचं उदाहरण जिथं जास्त असल्यामुळे नानांनी पूर्णपणे काँग्रेस पक्षाला ताकद देण्यासाठी sindhudurg जिल्ह्याला, sindhudurg, रायगड, Ratnagiri हे तिन्ही जिल्हे पकडा तुम्ही, इव्हन kokan जरी पकडलं तरी चालेल. कारण मग काँग्रेस पक्ष हा राहुल गांधींचं जे मोहब्बत की दुकान आहे त्या मोहब्बत की दुकानाला पुढे असेच पद्धतीने रीग ओढायचं काम आमचे अध्यक्ष महाराष्ट्राचे नाना पटोले करत आहेत. आणि काँग्रेस पक्ष कुठल्याही परिस्थितीत मागे हटणार नाही, कारण कार्य कार्यकर्त्याची ताकद, लोकांची ताकद ही सगळी काँग्रेस पक्षावर जोडली गेलेली आहे. हे राहुल गांधीच्या नेतृत्वामुळे झालेलं आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही परिस्थितीत sindhudurg जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला सीट मॅक्झिमम जेवढ्या मिळतील त्याचा आम्ही प्रयत्न करणार आणि आम्ही काँग्रेस पक्ष लढणार. येणाऱ्या पुढच्या निवडणुकांसाठी सुद्धा आमची तयारी चालू झाली आहे.
बरं देसाई साहेब, मला खरं तर सांगा तुम्ही, सावंतवाडीमध्ये तर परिस्थिती अशी आहे की पंचरंगी लढत होईल की काय अशा पद्धतीची राजकीय परिस्थिती सावंतवाडीच्या त्या ग्राउंड झिरो रिपोर्टच्या माध्यमातून समोर येते.
राष्ट्रीय काँग्रेसची नेमकी भूमिका काय असणार आहे? कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चना घारे या ताकदीनं त्या ठिकाणी जे आपले प्रचाराचं काम आहे हे करतायत. काँग्रेसची भूमिका काय असणार? काँग्रेस सावंतवाडीमध्ये एक पाय मागे घेणार की तिथंही जागा लढवणार अपक्ष म्हणून, नेमकं काय असणार?
काँग्रेस पक्ष कुठल्याही परिस्थितीत माघार हा घेणारच नाही. माघार हा शब्द तर काँग्रेसच्या डायरेक्ट डिरेक्टतून निघालेला आहे. ती डिक्शनरीमध्ये माघार हा शब्द काँग्रेस पक्षाला नाही आहे. त्याआधीतील दुखदा महाविकास आघाडी आमची असल्यामुळे आत्ताच्या तारखेला जे महाविकास आघाडींचं जे निगोशिएशन बोलणी जी सिनियर लेवलला चालू आहे लीडर लोकांशी, त्यामध्ये आम्ही प्रत्येक प्रत्येक पक्षाला प्रत्येक पक्षाला सन्मानाने प्रत्येकाला आपापली उमेदवारी या पद्धतीने ज्यांची ताकद जास्ती आहे, ज्यांची तिकडे जास्ती मतदार आहेत, अशा पद्धतीने जे निगोशिएशन चालू आहेत. आमच्या ऑल इंडियाचे प्रभारी रमेश चेन्नीथलाजी, नाना पटोले साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, बंटी पाटील साहेब, हे सगळे सिनियर लीडर त्यापर्यंत प्रयत्न करतातच. आता अर्चना घारे आपण जे प्रश्न विचारला, प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सीट निवडणूक डिक्लेअर होईपर्यंत त्या त्या जिल्ह्यात त्या त्या मतदारसंघात काम करण्याचा पूर्णपणे स्वा त्यांना स्वाधिकार आहे, त्यामुळे ते त्यांचं काम करत आहेत. पण काँग्रेस पक्ष कुठल्याही परिस्थितीत, मी गेले दोन चार महिन्यापासून सांगतोय, काँग्रेस पक्ष सावंतवाडीचा मतदारसंघ ॲट एनी कॉस्ट सोडणार नाही. हा आम्ही दिल्ली ते गल्लीपर्यंत मेसेज देऊन आम्ही सगळ्या वरिष्ठ नेत्यांकडे राहुल गांधीजींपासून वेणुगोपाल साहेबांपासून रमेश चेन्नीथलाजींपासून खालपर्यंत अध्यक्षांच्या माध्यमातून आम्ही दिलेलं आहे की आम्हाला काँग्रेस पक्षाला सावंतवाडीची सीट पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याच्यावरती आमचा दावा आहे. आज कुठलाही पक्ष असा म्हणू शकत नाही महाविकास आघाडीतला की ह्या आमची सीट आहे, ही सीट कोणाचीच नाही आहे. आज बघायला गेलं तर लोकसभेमध्ये देखील सुद्धा आज काँग्रेस पक्ष सावंतवाडी मतदारसंघात बऱ्यापैकी काँग्रेस पक्षाचं मतदान स्ट्रॉंग आहे, वाढत चाललेलं आहे आणि अजून वाढणार. आता कोल्हापूरला नुकतेच राहुलजी येऊन गेलेले आहेत, त्याच्या पडसाद देखील आपल्याला लक्षात येते की सावंतवाडी मतदारसंघातून हजारोनी कार्यकर्त्यांनी लोकं राहुलजींना बघायला कोल्हापूरमध्ये गेले होते. त्यामुळे ह्या पद्धतीने काँग्रेस पक्ष कुठेच मागे घेणार नाही, काँग्रेस पक्ष लढणार. त्या त्यावेळची परिस्थिती काय असेल ती ठरली जाईल.
देसाई साहेब, मला अजून खरं तर देवगड kankavli वैभववाडी या विधानसभा मतदारसंघाबाबतही आपल्याला विचारायचं आहे. त्या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांचे बंधू आहेत सुशांत नाईक यांच्यासाठी जोरदार लॉबिंग जी आहे ती सुरू असल्याची माहिती कोकणशाहीच्या कानी पडते. त्या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसची नेमकी काय भूमिका असणार आहे की तिकडची जागा देखील उबाठाला सोडली जाणार, नेमकं काय असणार?
परिस्थिती अशी आहे महाविकास आघाडीची. आनंद आहे उद्धव तुमचे का वैभव नाईक, वैभव नाईकांच्या बंधूंसाठी आपण मला मला ते प्रचंड प्रयत्नात आहेत. प्रत्येकाला प्रयत्न करायचा अधिकार आहे, त्यात वाद नाही आहे. काँग्रेस पक्ष हा कुठेही सा आपुलकीने किंवा इमोशनली विचार न करता प्रॅक्टिकली कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून हा विचार करणारा पक्ष आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय, विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही परिस्थितीचा निर्णय महाराष्ट्राच्या पातळीवरती आमचे नाना पटोले अध्यक्ष दिल्लीपर्यंत बोलतानासुद्धा कार्यकर्त्यांना विचारात घेतल्याशिवाय कुठलेही निर्णय घेणार नाहीत, ह्याची मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे कोण कुठे काय म्हणतं यापेक्षा त्या त्यावेळीची परिस्थिती महाविकास आघाडीच्या ज्या बैठका होतील त्या आता पुढच्या दोन चार दिवसातच निर्णय जाहीर होतील की कोणाचे किती सीट्स निघत आहेत, त्यातून आपल्याला लक्षात येईल.
नाही, मला तोच प्रश्न होता की आता हे नेमकं जे चित्र आहे कधीपर्यंत स्पष्ट होईल निदान कोकणातलं, ते काय सांगा?
दोन ते चार दिवसात, मॅक्झिमम आठवडाभरात. त्याचे कारण काय, मध्यंतरी काही पितृपक्ष होता, काही ठिकाणी काही लोकांची कमिटमेंट्स होत्या, राहुलजींचे कार्यक्रम होते, महाविकास आघाडीच्या नेत्यांचे काही कार्यक्रम होते, त्यामुळे वेळ जुळण्याला थोडासा डिले झाला. पण बऱ्यापैकी सगळ्या सीटबद्दल चर्चा झालेली आहे. काही ठराविक राहिलेल्या आहेत त्या मला वाटतं आठवडाभरात अध्यक्ष आमचे नाना पटोले, बाळासाहेब थोरात ही सगळी मंडळी, बंटी पाटील ही सगळी मंडळी शिवसेनेच्या उबाठाबरोबर आणि पवारसाहेबांच्या शरद पवारांच्या तुतारीबरोबर लवकरात लवकर या दोन चार दिवसात पूर्ण निर्णय होऊन सीट डिक्लेअर होण्याचे चान्सेस आहेत.
अगदी शेवटचा प्रश्न, आपण आज sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहात. sindhudurg Ratnagiri जिल्हा लोकसभा मतदारसंघाचे आपण कोऑर्डिनेटर देखील आहात. मला नेमकं काय सांगाल, काँग्रेसची ताकद आजच्या घडीला sindhudurgaत किती प्रमाणात आहे, आपण नेमकं कशा पद्धतीने याचा एकूणच अहवाल सादर करा?
sindhudurg जिल्हा कधीपर्यंत आजपर्यंत माझ्या लक्षात आलं प्रभारीपद घेतल्यानंतर पक्ष हा कुठेही संपलेला नव्हता, फक्त नेत्याची गरज होती आणि तो नेता आम्हाला चांगला मिळावा. आता कधीतरी दुर्दैव असतं, जसे देशाच्या पातळीवरती आमचे महत्त्वाचे नेते विलासरावजी देशमुख साहेब, राजेश पायलट साहेब, वाय एस रेड्डी साहेब हे गेल्यामुळे थोडासा पक्षाला गॅप पडला होता. त्याच दृष्टीने आतासुद्धा कोकणामध्ये थोडासा गॅप होता, पण तो गॅप भरून काढण्याकरता आमच्याकडे सेकंड लिडरशिप तयार होते आणि सेकंड लिडरशिप तयार करण्याचे प्रयत्न काँग्रेस पक्ष पूर्णपणे करतोय, जे आपल्याला येथे विधानसभेच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्या लक्षात येईल की काँग्रेस पक्षाला एक चांगला आणि सुज्ञ कोकणाचा नेता मिळणार.
अजिंक्य देसाई आपल्या सोबतीनं होते आणि एकूणच जागेचा जो काही तिढा असेल कोकणातील sindhudurg जिल्ह्यातील प्रामुख्यानं तीन मतदारसंघांचा हा लवकरच सुटलेलं चित्र आपल्या सर्वांसमोर येईल असं त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Kudal.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.